Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरचा प्रचार आणि पारा शिगेला, आज योगी तर उद्या शरद पवार आंबेडकरांच्या सभा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील जाहीर प्रचार पाच मे रोजी सायंकाळी संपणार आहे. प्रचारासाठी अवघे पाच दिवस शिल्लक राहिल्यामुळे सर्वच राजकीय पक्षाकडून वाढलेल्या सोलापूरच्या तापमानात राजकीय तापमान वाढवण्याचा देखील प्रयत्न केला जात आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे कोल्हापूर एअरपोर्टवरून सिंहगड कॉलेजमध्ये हेलिकॉप्टरने येणार आहेत. आमदार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी पूर्व भागातील वल्याळ ग्राउंडवर ते हिंदुत्वाची मशाल पेटवणार आहेत. ज्यांनी तुम्हाला स्वप्न दाखवली, पाणी पळवले त्यांना शिक्षा देण्याची वेळ आली आहे, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्यावर केली होती. यावर आता शरद पवार उद्या अकलूजमध्ये सकाळी दहा वाजता होणाऱ्या सभेत काय प्रत्युत्तर देणार याची उत्सुकता लागली आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे सोलापुरात उद्या दुपारी तीन वाजता अपक्ष उमेदवार आतिश बनसोडे यांच्यासाठी जय भवानी प्रशालेच्या मैदानावर सभा घेणार आहेत. Solapur लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार pranitishinde यांच्या प्रचारासाठी तेलंगणाचे मुख्यमंत्री तसेच कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांचे देखील सभा घेण्याचे नियोजन काँग्रेसकडून सुरू आहे. त्यामुळे आता पाच दिवसात सभांचा आणि आरोप प्रत्यारोपांचा धडाका पाहायला मिळणार आहे. सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते Maharashtra दिनी पोलीस परेड ग्राउंडवर तर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते नूतन जिल्हाधिकारी कार्यालयात करण्यात आले ध्वजारोहण. सोलापुरात काल या हंगामातील विक्रमी असे चव्वेचाळीस अंश नोंदवले गेले तापमान. आणखी पाच दिवस उष्णतेच्या लाटेचे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर शरद पवार यांनी केली टीका. म्हणाले, मोदींनी सत्तेचा गैरवापर केला. माझा आत्मा स्वतःसाठी नाही तर शेतकऱ्यांच्या हितांचे प्रश्न सोडवण्यासाठी अस्वस्थ झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एप्रिल महिन्यात घेतल्या तब्बल चौसष्ट सभा तर राहुल गांधी यांच्या झाल्या चोवीस सभा. भाजपने खिचडी घोटाळ्यात अमोल कीर्तीकर यांची ईडी मार्फत चौकशी सुरू केली. मात्र शिंदे सेनेने त्यांना दिली उत्तर पश्चिम मुंबई लोकसभेची उमेदवारी.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
तीन मे रोजी राहुल गांधी रवींद्र धंगेकर यांच्या प्रचारासाठी पुण्यात घेणार सभा. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी खासदार संजय राऊत यांना लगावला टोला. म्हणाले, इंडिया आघाडीचे सरकार आले तर राहुल गांधी देशाचे पंतप्रधान होणार. अकलूजमध्ये नाना पटोले म्हणाले, देवेंद्र फडणवीस हे मटण खातात, त्यामुळे ते ओरिजिनल ब्राह्मण नाहीत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची पंढरपुरात चार मे रोजी होणार सभा. भाजपचे प्रभारी विक्रम देशमुख यांनी दिली माहिती. एक मे एकोणीसशे चौसष्ट साली स्थापन झालेल्या Solapur महापालिकेला आज झाली साठ वर्ष. Maharashtra दिन आणि स्थापना दिनानिमित्त Solapur महापालिकेच्या इंद्रभुवन इमारतीवर करण्यात आले आकर्षक विद्युत लाइटिंग. मोहोळमधील सभेमध्ये आमदार pranitishinde यांनी महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न आदी विषयांवर भडीमार करत विरोधकांवर केली टीका. मे अखेर उजनी धरणाची पाणी पातळी वजा पन्नास टक्के पर्यंत जाईल आणि त्यानंतर Solapur महापालिकेला जलवाहिनीतून पाणी घेण्यासाठी तिबार पंपिंग करावे लागणार. पाणी टंचाई, दुष्काळ आणि उन्हाच्या लाटा यामुळे Solapur लोकसभा मतदारसंघातील मतदानाचा टक्का वाढवण्याचे उमेदवार आणि प्रशासनासमोर मोठे टेन्शन.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
महायुतीत ठाण्याच्या जागेचा तिढा अखेर सुटला, मुख्यमंत्र्यांचे निकटवर्तीय नरेश म्हस्के रिंगणात. व्यावसायिक गॅस सिलिंडरच्या दरात दहा ते वीस रुपयांनी करण्यात आली कपात, आजपासून अंमलबजावणी केली जाणार. निवडणुकीआधी मुंबईतील सायन परिसरात सापडलं पैशाचं घबाड, एक कोटी सत्याऐंशी लाखांहून अधिक रोकड जप्त. अटीतटीच्या सामन्यात लखनौची मुंबईवर मात, पराभवानंतर मुंबई इंडियन्सचं प्ले ऑफचं आव्हान खडतर, दहा सामन्यात सातव्या पराभवाची नोंद. अमित शहा म्हणाले, भाजप चारशेपेक्षा एकही जागा कमी जिंकणार नाही, चार जूनला निकाल बघाच.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
जळगावात पराभवाच्या भीतीपोटी भाजपने डमी उमेदवार उभा केलाय, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा गंभीर आरोप. मी नागपुरी, मला त्यांच्यापेक्षा खाली जाऊन बोलता येतं, पण मला शोभत नाही, फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर हल्ला. स्वप्नांचा चक्काचूर, के एल राहुल, शुभमन गिल, ऋतुराज गायकवाडसह अनेक दिग्गजांना वर्ल्ड कपमधून देण्यात आला डच्चू. Solapur जिल्ह्यात दररोज एक हजार दोनशे ऐंशी मेगावॅट विजेचा खप, घरगुती ग्राहकांकडून विजेचा सर्वाधिक वापर. राजन पाटील म्हणाले, मोहोळ तालुक्याचा दुष्काळ हटवण्यासाठी महायुतीच्या उमेदवाराला जादा मताधिक्य देण्याचा निर्धार.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.